नमस्कार मित्रांनो, मी Kishor Borate, तिसरा डोळा या आपल्या चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतोय. मित्रांनो, महाराष्ट्र हे एक प्रगत राज्य आहे. मग ते औद्योगिक बाबतीत असेल किंवा शेतीच्या बाबतीत असेल किंवा शैक्षणिक बाबतीत असेल, सगळ्याच बाबतीमध्ये महाराष्ट्र हे देशात अव्वल क्रमांकाचं राज्य आहे. आपण असं नेहमी म्हणतो, सरकारकडूनही वारंवार हाच दावा केला जातो आणि हे तितकंच खरं आहे की महाराष्ट्र हा सगळ्याच बाबतीमध्ये प्रगत आहे. परंतु ह्या सगळ्या बाबतीमध्ये जर तुम्ही विचार केला, हा प्रगत महाराष्ट्र तुम्हाला कुठे दिसतो हा जर विचार केला तर तुमच्या लक्षात येईल की महाराष्ट्रातले एक 3 ते 4, फार फार तर 5 जिल्हे, हे 5 जिल्ह्यांचाच इथे विकास झालेला दिसतो. मग हे 5 जिल्हे म्हणजे महाराष्ट्र आहे का? तुम्ही कधी विचार करा गंभीरपणे ह्या गोष्टीवर की ज्या वेळेला आपण महाराष्ट्राच्या विकासाचा दावा करतो की महाराष्ट्र हे प्रगत राज्य आहे, महाराष्ट्र हे औद्योगिक क्षेत्रात पुढे आहे, महाराष्ट्र हे शेतीमध्ये पुढे आहे, इतर गोष्टीमध्ये पुढे आहे, महाराष्ट्रामध्ये उद्योगधंदे जास्त येतात, बाहेरून जे येणारे उद्योग आहेत ते महाराष्ट्रात जास्त येतात वगैरे, हा सगळा दावा केला जातो. परंतु हे उद्योगधंदे येतात कुठं, नक्की कोणत्या जिल्ह्यामध्ये येतात? महाराष्ट्रामध्ये एकूण 36 जिल्हे येतात आणि या 36 जिल्ह्यामध्ये किती जिल्हे हे म्हणजे किती जिल्हे हे काय म्हणतो त्याला विकसनशील किंवा विकसित आहेत. 36 जिल्ह्यामध्ये किती जिल्ह्यांचा विकास झालेला आहे हा जर प्रश्न तुम्ही स्वतःला विचारला तर तुम्हाला याचं उत्तर मिळेल. किंवा तुम्ही जर याचा गांभीर्याने शोध घेण्याचा प्रयत्न केला तर तुमच्या लक्षात येईल की महाराष्ट्राचा विकास म्हणजे पूर्ण महाराष्ट्राचा विकास होत नाहीये, तर यातले 4-5 जिल्हे सोडले तर पूर्ण सगळ्या महाराष्ट्रातले बाकीच्या जिल्ह्यांचा जी परिस्थिती आहे ती फार गंभीर आहे, हे तुमच्या लक्षात येईल. मग त्याच्यामध्ये बघा, महाराष्ट्र एक प्रगत राज्य आहे, शेती, उद्योग, व्यापार ह्याच्यामध्ये देशात एक नंबरला आहे, हे सगळ्या गोष्टी ठीक आहे, याचा निश्चितपणे आनंद आहे आपल्याला, अभिमान पण आहे. देशाची आर्थिक राजधानी मुंबई ही महाराष्ट्रात आहे, याचाही अभिमान आहे, निश्चितपणे अभिमान आहे. पण मुंबईत महाराष्ट्र किती आहे हा प्रश्न जर विचारला तर ह्याचं उत्तर काय आहे तुमच्याकडे? सगळ्यात मोठा प्रश्न आहे हा की मुंबईमध्ये महाराष्ट्र किती आहे. महाराष्ट्र विकासात अग्रेसर आहे आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झटतायत, त्यांचे दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा अजितदादा असतील, हे महाराष्ट्राच्या विकासाचा दावा करतात, पूर्ण मंत्रिमंडळ काम करते वगैरे, सगळं ठीक आहे, सगळं ठीक आहे, त्याच्या बाबतीत काही दुमत असण्याचं कारण नाहीये, कारण तिघही मास लीडर आहेत. महत्वाची गोष्ट काय असते माहितीये का, की राज्याच्या सर्वोच्च पदावर मास लीडर असणं फार महत्वाचं असतं आणि तिघही मास लीडर आहेत, त्यांना महाराष्ट्रातल्या प्रश्नांची माहिती आहे चांगली, त्या प्रश्नांची उत्तरही माहिती आहेत. परंतु ज्या वेळेला विकासाचे मोठमोठे दावे केले जातात त्यावेळेला तो विकास फक्त मुंबई, पुणे, ठाणे, Nashik आणि Nagpur या 5 जिल्ह्यापुरताच तो विकास मर्यादित असतो. म्हणून मित्रांनो, मला एक सांगावं वाटतं की हे 5 जिल्हे म्हणजे महाराष्ट्र नाहीये. 5 जिल्ह्यांचा विकास म्हणजे महाराष्ट्राचा विकास मानता येईल का? नाही मानता येणार. म्हणूनच आपण आजचा विषय घेतलाय की हे 4-5 जिल्ह्यांचा विकास म्हणजे महाराष्ट्र नाहीये किंवा राज्यातले हे जर 5 जिल्हे म्हणजे महाराष्ट्र आहे का? अजिबात नाहीये. म्हणून आपण हा आज मुद्दा घेतलेला आहे चर्चेला. म्हणजे बघा, विषय असा आहे याच्यामध्ये की आजच्या तारखेला राज्यामध्ये अनेक पायाभूत सुविधा उपलब्ध झाल्या आहेत, काही ठिकाणी होत आहेत. मुंबई, पुणे, Nagpur इथे मेट्रोचं जाळं विणलं जात आहे. मुंबईत Monorail चालू आहे, लोकल आधीपासूनच आहे, वॉटर ट्रॅव्हल चालू केलेले आहे. आता नवी मुंबई विमानतळही जनतेच्या सेवेमध्ये रुजू होत आहे. अजून 2 विमानतळ पालघर आणि पुरंदरला तिथे उभं करायचं चाललेलं आहे. खरा मूलभूत जो प्रश्न आहे, खरा जो मूळ प्रश्न आहे, तो प्रश्न म्हणजे राज्यात विकास फक्त मुंबई, पुणे, Nashik आणि Nagpur ह्याच 5 शहरांचा होत आहे. विकासाच्या ज्या काही योजना आहेत, जे काही उद्योगधंदे आहेत, हे सगळे हे फिरून फिरून फक्त या शहरात येत आहेत. आणि राज्याच्या बाकीच्या जिल्ह्यांची काय परिस्थिती आहे? कुठलाही उद्योग आणायचं म्हटलं की पहिला मुंबईमध्ये येतो, मुंबईनंतर मग पुणे, ठाणे, Nashik आणि Nagpur. म्हणजे कुठलाही विकासाचा जो विषय हा फक्त ह्या 5 शहराभोवतीच फिरत असतो. मुख्यमंत्र्यांचे किंवा उपमुख्यमंत्री असतील किंवा बाकीचे मंत्री असतील, यांचे सुद्धा दावे जे काही उद्योगधंद्याच्या बाबतीत असतील, विकासाच्या बाबतीत असतील, हे 5 जिल्हे सोडून 6वा जिल्हा दाखवा ना कुठला आहे. आज पुणे ओव्हरफ्लो झालंय, मुंबई तर फुटायला झालेली आहे, अशा अवस्था मुंबईची. म्हणजे कितीही पायाभूत सुविधा तुम्ही उपलब्ध केल्या तरी मुंबईसाठी त्या कमीच पडतायत. आता विषय असा आहे की खोदायची तरी किती मुंबई, पूर्ण खोदून झाली मुंबई. मुंबई खोदून आता तिथे फार अगदी 60-60, 70-70 मजली टॉवर उभे झालेत. आता नवी मुंबई विमानतळासाठी परत नवी मुंबई खोदली आणि हे खोदाखोदी चालूच आहे दिवसेंदिवस. कधी कधी तर ना असं वाटतं मुंबई हे एक बेट आहे हो. कधी कधी असं वाटतं हे आहे असं खाली बसतंय की काय गुण असतो, म्हणजे इतकं ते हे झालेलं आहे आता. परंतु हे झाले म्हणजे मुंबई अगदी फुटायला झाली आहे, पुणे ओव्हरफ्लो झालेले आहे. तुम्ही जर सोलापूर साईडला जर बघितलं तर जवळजवळ 50-60 किलोमीटर पर्यंत पुणे पसरले. ठाण्याची अवस्था काय आहे? ठाणे जिल्ह्यामध्ये 5 महानगरपालिका आहेत, त्याला शहर कसं म्हणायचं? तो जिल्हा तरी कसा म्हणायचा त्याला? आज गोव्यापेक्षा क्षेत्रफळ ठाण्याचं जास्त असणार आहे, ठाणे जिल्ह्याचं. म्हणजे कुठलाही प्रोजेक्ट आला तरी तो एकतर मुंबई, पुणे, ठाणे किंवा Nagpur, फार तर कधीतरी Nashik, हे सोडलं तर 6व्या जिल्ह्याची काय परिस्थिती आहे? मुंबईच्या बाजूला कोकण आहे, तिकडे विकास होत नाही. तो एक हायवे जो आहे मुंबई गोवा महामार्ग गेले 17-18 वर्ष झालं रखडलेला आहे. साधा हायवे होऊ शकला नाही. मुंबईला एवढा कंपनी आल्या, एवढं औद्योगिकरण झालं, ती गंगा कुठे औद्योगिकाची किंवा उद्योगधंद्याची रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये नाही पोहोचली कधी. पुण्याच्या बाजूला सातारा, सांगली, कोल्हापूर, ठप्प, काही विकास नाहीये. तिकडे पुण्याच्या तिकडे नगर आहे, बीड आहे, संभाजीनगर आहे, पुढं Marathwada अक्का भाकास. पण विदर्भात तरी कुठे विकास आहे? Nagpur, अमरावती सोडलं, काय विदर्भात आहे? काहीच नाहीये. इकडे खानदेशमध्ये Nashik च्या पुढे धुळे, वसाड, जळगाव, बुलढाणा, पुढे विदर्भ चालूच आहे, मग अकोला वगैरे तिकडे पुढे काय आहे इकडं कुठे विकास आहे? नंदुरबार तसाच. मग महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे आहेत, या 36 जिल्ह्यामध्ये विकासाचा समतोल का साधला जात नाहीये? या योजना फक्त मुंबई, पुणे, ठाणे, Nashik, Nagpur पुरतेच का मर्यादित राहतात? हा मूलभूत प्रश्न आहे. म्हणजे उद्योगधंदे आहेत ते फिरून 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 त्या शहरात येतात, त्या शहरात. मग बाकीच्या राज्यातल्या बाकीच्या जिल्ह्यांनी करायचं काय? काय विकास आहे तिथे? ज्या काही कंपन्यांनी उद्योगधंदे येत आहेत ते ह्या 5 जिल्ह्यात आणले जात आहेत. महाराष्ट्रात एकूण 36 जिल्हे आहेत, त्यातील 4-5 जिल्हे सोडले तर बाकीचे 30-32 जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती उद्योगधंद्यांची? या जिल्ह्यात मुंबई, पुणे, Nagpur इकडे नोकरी व्यवसायासाठी प्रचंड स्थलांतरण होते. म्हणजे मुंबई असेल, पुणे असेल, ठाणे असेल, Nagpur असेल, ह्या जिल्ह्यामध्ये बाहेरच्या राज्यातून तर इन्कमिंग आहेच, म्हणजे स्थलांतरण होतेच इकडे. पण महाराष्ट्रातल्या बाकीच्या जिल्ह्यामधून सुद्धा नोकरी व्यवसायासाठी जास्तीत जास्त जो प्रेफरन्स दिला जातोय तो मुंबई, पुणे, ठाणे, Nashik आणि Nagpur ह्या जिल्ह्यामध्येच जास्तीत जास्त स्थलांतरण होतंय. मग आता विदर्भ आहे, पश्चिम महाराष्ट्र आहे, Marathwada, कोकण, इथून सगळीकडूनच ह्या महाराष्ट्रातल्या ह्या सगळ्या विभागातून जे काही स्थलांतरण होतंय ते सगळं मुंबई, पुणे, ठाणे, Nashik, Nagpur ह्या 4-5 जिल्ह्यामध्ये होते. परप्रांतातून होते तो तर भाग वेगळाच आहे, तर पण महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातून सुद्धा ह्या जिल्ह्यात स्थलांतरित होण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर आहे. हे असं म्हणतात कोकणात तर घरटी माणूस मुंबईमध्ये, आमच्याकडे पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा तीच परिस्थिती आहे. म्हणजे जावळी तालुका तर प्रसिद्ध आहे त्याच्यासाठी की घरटी माणूस मुंबईला आहे. मग व्यवसायासाठी किंवा नोकरी धंद्यासाठी लोक ह्या शहरात येऊन थांबतायत. आज मुंबई, ठाणे, पुणे, Nagpur ही शहरं त्यांच्या मर्यादेपेक्षा प्रचंड वाढलेत, प्रचंड म्हणजे अतिरिक्त बोजाने वाकलेत अक्षरशः ही शहरं. ही शहरे एवढी फुगलेत ना की कधी फुटतील सांगता येत नाहीये. त्यामुळे इथे कितीही पायाभूत सुविधा तुम्ही उपलब्ध केल्या तरी सुद्धा सातत्यानं वाढणारी जी लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येला दृष्टीनं या पायाभूत सुविधा कधीही कमी पडणार आहेत. मध्यंतरी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सांगितलं की शहराची जेवढी लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येच्या 15% तरी तुमच्या रस्त्यांचं प्रमाण पाहिजे. आणि तेच मध्ये पुण्याच्या पोलीस आयुक्तांनी सांगितलं. मग तेवढं आहे का आता रस्त्यांचं जाळं आपल्याकडे? अरे रस्ता करायचा म्हटलं तरी आज हे जे वेडी वाकडी अकराळ विक्राळ ही जी शहरं वाढलेत, घरं तयार झालेत, बिल्डिंग तयार झालेत ना, हे पॉसिबिलिटीज नाहीये. म्हणजे कल्याण डोंबिवली शहरांची काय अवस्था झाली बघा तुम्ही. आज कल्याण डोंबिवलीला जर स्मार्ट सिटी करायचं म्हटलं, कसं करणार तुम्ही स्मार्ट सिटी? अख्खी ते कल्याण डोंबिवली सगळे हे केले पाहिजे, शहरं ते पूर्ण पाडून परत उभी केली पाहिजे, त्याशिवाय तिथे ते नाही होणार स्मार्ट सिटी. आणि लोकांना चालायला जागा नाहीये, कशा पायाभूत सुविधा तुम्ही देणार तिथे? आणि ही जी राज्य सरकार आहे, मग ते कुठल्याही पक्षाचं सरकार येऊ दे, ह्यांचा हा जो विकासाचे जो दृष्टिकोन आहे किंवा विकासाची जी गंगायणी आहे त्यांची, ही पाचच जिल्ह्याभोवती फिरते. बाकीचे जिल्हे ओसाड पडलेत. म्हणजे तिकडे संभाजीनगरला काय नाही, तिकडे साताऱ्याला काय नाही, सांगलीला काय नाही, कोल्हापूरला काय नाही. बाकीच्या जिल्ह्यांनी काय घोडं मारले? ज्या पद्धतीनं म्हणजे जर महाराष्ट्राचं तुम्ही जे काय मंत्रिमंडळ आहे किंवा जे मुख्यमंत्री आहेत, हे फक्त या 5 जिल्ह्यांचंच मुख्यमंत्री आहेत का? बाकीचे 30-32 जिल्हे काय वाऱ्यावर सोडलेत का? का नाही बाकीच्या 30-32 जिल्ह्यामध्ये विकासाचा समतोल होत? बाबा एखादा प्रोजेक्ट आले काय, 5-10 प्रोजेक्ट इकडे कोकणात जाऊ देत आमच्या, तिकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये 5-10 प्रोजेक्ट येऊ देत मोठे, तिकडे Marathwada मध्ये जाऊ देत, विदर्भामध्ये जाऊ देत, खानदेशमध्ये जाऊ देत. त्या त्या लोकांना त्या त्या ठिकाणी तिथे तिथे रोजगार उपलब्ध झाले तरी लोक कशाला स्थलांतरित होतील उद्योगधंद्यासाठी, व्यवसायासाठी, नोकरीसाठी? पण त्या त्या जिल्ह्यामध्ये तिथल्या MIDC वाढल्या पाहिजे, तिथं कंपन्या आल्या पाहिजेत, तिथं उद्योगधंदे आले पाहिजेत, मोठमोठ्या कंपन्या आल्या पाहिजेत. बरं कंपन्या येतील हो, त्याच्यासाठी Infrastructure त्यांना तेवढं द्यावं लागणार आहे ना. मग जे Infrastructure आज तुम्ही मुंबईमध्ये अजून खोदून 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 मुंबई तुम्ही उद्ध्वस्त करताय. थोडेसे जाऊ दे ना तिकडे कोकणामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, विदर्भ, Marathwada, त्यातल्या बाकीच्या जिल्ह्यामध्ये जाऊ देत ना. प्रत्येक जो उद्योगधंदा येईल तो फक्त मुंबई, पुणे, ठाणे, Nashik आणि Nagpur मध्येच कशाला हवाय? आज तुम्ही समृद्धी महामार्ग तयार केला, काय केलं तुम्ही? मुंबई आणि Nagpur जवळ आणलं, पण मधल्या जिल्ह्यांचं काय? फक्त मुंबई टू Nagpur, मुंबई आणि Nagpur डेव्हलप करायचं. मधले जिल्हे पण घ्या ना लक्षात. मधल्या जिल्ह्यामध्ये काय नुसते फक्त समृद्धी महामार्ग झाला, आता काय फक्त हॉटेलची लाईन उभी करायची का? बरं हॉटेलची लाईन उभी राहिली म्हणजे विकास झाला का? किंवा रस्ते, वीज, पाणी ह्या पायाभूत सुविधा आहेत, रस्ते झाले म्हणजे विकास झाला का? आपल्याकडे म्हणजे एक ती अंधश्रद्धा आहे, आमच्या इकडे सिमेंट रोड झाला, झाला विकास, आमच्याकडे गटार झाली, झाला विकास, आमच्याकडे लाईट आली, पाणी आलं, झाला. हा विकास नाही हो. विकास कशाला म्हणतात? हा विकास नाहीये, ह्या पायाभूत सुविधा आहेत आणि त्या आपल्या गरजेचे आहेत. आलं का लक्षात? त्या बाकीच्या जिल्ह्यामध्ये औद्योगिकरण वाढलं पाहिजे, तिथं कंपन्या आल्या पाहिजेत, तिथल्या लोकांना तिथे रोजगार मिळाले पाहिजेत.
तिथल्या लोकांचा आर्थिक स्तर आहे ना तो उंचावला पाहिजे. त्याच्यासाठी म्हणून नेहमी महाराष्ट्राचा विकास म्हणजे त्या 36 जिल्ह्यांचा विकास डोळ्यापुढे ठेवून योजना आखल्या गेल्या पाहिजे. काहीतरी नियोजन पाहिजे. बाबा चला आता मुंबईमध्ये 4 कंपन्या आल्यात, पुण्यामध्ये आलेत, तर काही रायगडमध्ये टाकूया, काही रत्नागिरीमध्ये, सिंधुदुर्गमध्ये टाकू, काही सातारा, सांगली, कोल्हापूरला देऊया, तिकडे पुढे आणखी सोलापूर आहे, तिकडे इकडं नगर आहे, अहिल्यानगर आहे, बीड आहे, संभाजीनगर आहे, जालना आहे, पुढे बुलढाणा आहे, इकडे धुळे, जळगाव, पुढे नंदुरबार आहे, इकडं परत वाशिम आहे, हिंगोली आहे, परभणी आहे, इकडे अकोला आहे, अमरावती आहे. अमरावतीला पण आता बऱ्यापैकी चालू आहेत विकास कामं, पण तसे बाकीचं भंडारा आहे, गोंदिया आहे, इकडे पण झालं पाहिजेत ना. विकासाची जी कामं आहेत ती तिथपर्यंत तिथं तिथं झाली तर ते ते जिल्ह्यातले स्थलांतर थांबेल, तिथले तिथले लोक तिथेच ब्लॉक होऊन जातील ना, तिथेच त्यांना रोजगार मिळतील. परंतु गरज आहे ते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना एवढीच विनंती आहे की तुम्ही महाराष्ट्राचा विकास करताना फक्त 5 शहरं डोळ्यापुढे ठेवून विकास करू नका. पूर्ण 36 जिल्हे तुमच्या टेबलवर असू द्यात, पूर्ण महाराष्ट्राचा नकाशा तुमच्या टेबलवर ठेवा आणि मग त्या त्या जिल्ह्यामध्ये काय सुविधा निर्माण करता येतील, कसे उद्योगधंदे निर्माण करता येतील आणि तिथल्या लोकांना कसे रोजगार मिळतील हा विषय तुम्ही डोक्यात घ्या. पण जे येईल ते फक्त 5 जिल्ह्यात टाकायचं आणि आम्ही सांगायचं आम्ही महाराष्ट्राचा विकास केला, तो फोल पण आहे. हा विकासाचा असमतोल तयार होतोय, असमतोल. हे पुणे विकसित होतं आणि सातारा मागं राहतो, कमाल आहे ना. हे पुण्याच्याच बाजूला आहे ना सातारा, आणि देशातल्या कित्येक लोकांना पुणे माहिती आहे पण सातारा माहित नाही, कोल्हापूर माहिती आहे पण सांगली माहित नाही. काय परिस्थिती आहे? त्यामुळं मला या व्हिडिओच्या माध्यमातून एकच मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आणि मंत्रिमंडळाला विनंती करायची आहे की बाबांनो, महाराष्ट्र हा 36 जिल्ह्यांचा आहे, 5 जिल्ह्यांचा मिळून महाराष्ट्र नाही झालेला. 5 जिल्ह्यांचा विकास झाला म्हणजे महाराष्ट्राचा विकास झाला असं समजू नका तुम्ही. आणि माझी जनतेलाही विनंती आहे की आपापल्या जिल्ह्यामध्ये रोजगार येण्यासाठी, उद्योगधंदे येण्यासाठी त्या संबंधित जे काही लोकप्रतिनिधी असतील, मंत्री असतील, त्यांच्या मागे लागा आणि आपापल्या जिल्ह्यामध्ये रोजगार आणण्यासाठी फक्त रस्त्यासाठी, पाण्यासाठी, विजेसाठी हे तर आपल्या मूलभूत गरजा आहेत, त्या तर मिळाल्याच पाहिजेत, त्याच्यासाठी आपल्याला पाठपुरावा करावाच लागेल. पण कंपन्या मोठमोठ्या येतील आणि आपल्या जिल्ह्यातल्या जनतेला रोजगार मिळावा ह्यासाठी आपापले जे लोकप्रतिनिधी असतील, आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, त्यांच्या मागे लागा, त्यांच्याकडे मागणी करा. एवढीच मला विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला करायची. बाकी मित्रांनो, आपले जर काही ह्याच्या बाबतीत सजेशन असतील, आपले काही सकारात्मक प्रतिक्रिया असतील तर निश्चितपणे तुम्ही कमेंटमध्ये टाका. आणि आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण स्वतः लाईक करा, आपल्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना सांगा आणि त्याचबरोबर तिसरा डोळा या चॅनलला ऑल पर्यायावर टिकमार्क करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.